नाही, सध्या तर जे गावकरी आहेत, ते जे गावकरी भूमिका घेत आहेत, तुम्ही बघितलं आता की मी थोडं हॉस्पिटलला होतो, तोपर्यंत गावकरी आणि तुम्ही संवाद साधत होतात, भूमिका आहेत. त्याच्या पुढं मी कधी जाणार नाही. विचारपूर्वक जे आंदोलनाची दिशा असेल, तपासाचे आढावा असेल, या संदर्भात बोलतात. मी फक्त गोष्टी म्हणजे मला ज्या काही गोपनीय माहिती, म्हणजे ज्या काही मला गोष्टी माहीत होत्या, जे त्यांना माहिती करण्याचा प्रयत्न केला, कारण का तपास यंत्रणा चालू आहे, कामं एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे, ते पण मला त्यांना प्रामुख्यानं सांगणं गरजेचं आहे. एखादा गैरसमज असेल कुणाचा तर त्याच्यात गैरसमज न राहता त्याच्यातून आपल्याला कळलं पाहिजे की आपली तपास चालू आहे. तर तुम्हाला पण सगळ्यांना सांगतो, ज्या काही यंत्रणा आहेत त्यांच्या पण सांगतो, तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आपलं अडकलं आहे कुठं? गावाचं कुटुंबीय म्हणजेच गाव आहे, गाव म्हणजेच कुटुंबीय आहे. 8 दिवसामध्ये जे प्रॉपर घडायला पाहिजे होतं आणि जे पुढं CIDला SITला ज्या काही तपास यंत्रणेमध्ये सोप्या गोष्टी गेल्या असत्या, त्या कुठल्याही गोष्टी झाल्या नाहीत पाहिजे. गोष्टी मी प्रामुख्यानं सगळ्या पॉईंट नोट करून घेतलेल्या आहेत. मला उद्या ज्यावेळेस सुप्रियाताई येतील, सांत्वनपर भेट घेऊन जातील, त्याच्यानंतर मी तुम्हाला प्रसारमाध्यमांना देतो. धक्कादायक आहेत त्या, कारण असं झालं तर जी आलेली परिस्थिती आहे ती कधीच बदलणार नाही. कारण का आता कालपासून थोडं वाईट वाटायले की काही राजकीय लोकांचे नावं तोंडात यायलेत, मला पण वाटायलेत, पण आमचा उद्देश राजकीय कुठलाच नाही, न्याय पाहिजे. पण ज्या काही गोष्टी आता 2 दिवसात तुम्ही बघितल्या त्यावर मला एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो की त्या लोकांनी हे सगळं कसं माजवलेलं आहे खाली ग्राउंड, थोडं जरी लक्ष दिलं असतं तरी ह्या गोष्टी घडल्या नसत्या. फरार 2-2 वर्षापासूनचे आरोपी जर पोलिसांच्या पाठीमागं बसून चहा पाण्याला जाते बसते, तर तुम्ही सांगा ना, तुम्ही चौथा स्तंभ आहेत, तर तुम्ही सांगा हे कसं परिस्थिती पुढं कशी चांगली येणार आहे. म्हणजे आणि अनेक गोष्टी आहेत. आज हे गावाचा एकोपा आहे, एक प्रतिष्ठित नागरिक गावचा प्रमुख आहे, म्हणून हा सगळ्या गावाने समाजाने सगळ्यांनी लढा उभा केला. तर मनोज दादा आले, तिथं बसले, FIR करून घेतला, म्हणून आज 70 दिवस झाले तरी ह्या भूमिकेत आहेत. नाही तर परिस्थिती अशी आहे, ते गुन्हे आहेत जे लोक ह्यांच्या हे जे आरोपी आहेत, आरोपी भांडण करायचे, अपहरण करायचे, खंडाण्या मागायचे, असं त्याला अपहरण करून मारायचे, हाफ मर्डर करायचे, ते झालेलं नाही. असे भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. तर या बैठकीच्या माध्यमातून जे गावकऱ्यांना मला समोर सांगितलं की दिशा काय काय असतील, तर मी प्रामुख्यानं सगळ्या गावकऱ्यांना एकच उपदेश, हे सगळं करताना कुठंही जी कायदा सुव्यवस्था आहे त्याला कुठं हात नाही लागला पाहिजे, त्यांना केलं पाहिजे आणि ह्याच्यातनं चुकीचा मेसेज कुठला गेला नाही पाहिजे आणि आपला जो फोकस आहे तो न्याय, न्याय हा कुठेही हटला नाही पाहिजे. आरोपीला फाशी झाली पाहिजे. आरोपीला फाशी झाल्याशिवाय आज गावकऱ्यांनी सांगितलं की कुणीही थोडंही मागं सरक.